नमस्कार. श्रावण महिन्याची सुरुवात होण्याआधी येते ती आषाढी अमावस्या, ज्याला गटारी अमावस्या असेही म्हटले जाते. या दिवशी घराघरात नॉनव्हेज पदार्थ बनवले जातात, कारण या दिवसानंतर संपूर्ण श्रावण महिना मांसाहार खाता येत नाही. गटारीसाठी चिकनसोबतच कोंबडी वड्यांचा बेतही हमखास केला जातो. प्रत्येकाची कोंबडी वडे तयार करण्याची पद्धतही वेगवेगळी असते. आज मी तुम्हाला instant kombdi vade तयार करण्याची खास रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग सोप्या पद्धतीने गटारी स्पेशल चिकन वडे कसे बनवायचे ते शिकूया. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही रेसिपी बनवण्यासाठी साहित्य काय काय लागतं ते एकदा बघून घ्या. रेसिपीसाठी मी धने 2 चमचे, उडीद डाळ 2 चमचे, बडीशेप 1 चमचा, जिरे 1 चमचा, मेथीचे दाणे पाव चमचा आणि 3 ते 4 काळी मिरी घेतलेल्या आहेत. 2 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, पाव कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, पाव कप बेसन घेतलेलं आहे, पाव कप रवा घेतलेला आहे, 2 चमचे लाल मिरची पावडर, 1 चमचा हळद आणि 1 छोटा चमचा मीठ घेतलेला आहे. सर्वप्रथम मी एका जाड कढईमध्ये उडीद डाळ टाकलेली आहे. गॅसची फ्लेम लो ठेवून उडीद डाळ 1 मिनिटं परतून घ्यायची. आता त्याच्यामध्ये अख्खे धने घातलेले आहेत, मेथीचे दाणे घातलेले आहेत आणि बडीशेप घातलेली आहे आणि जिरे आणि काळी मिरी घातलेली आहे. हे सगळं मंद गॅसवरती 2 मिनिटं परतून घ्यायचं. छान सुगंध सुटला आणि सोनेरी रंग आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि थंड व्हायला बाजूला ठेवून द्यायचं. आता हे साहित्य पूर्णपणे थंड झालेलं आहे. हे साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आता आपल्याला ह्याची अगदी बारीक अशी पूड तयार करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने अगदी बारीक अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. आता एका बाउलमध्ये मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ घातलेलं आहे, बेसन घातलेलं आहे आणि मगाशी मिक्सरमध्ये बारीक केलेली पावडर घातलेली आहे. हे सगळं आता व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. कढईमध्ये आता मी 2 कप पाणी घातलेलं आहे. पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये रवा टाकायचा. गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे आणि रवा पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा.
चमच्यानी सतत ढवळत राहायचं. रवा आता पाण्यामध्ये छान मिक्स झालेला आहे, त्याची गुठळी राहता कामा नये. आता ह्यामध्ये 2 चमचे गूळ घातलेला आहे आणि हळद, तिखट आणि मीठ टाकलेलं आहे. हे सुद्धा चमच्यानी सतत ढवळत राहून मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने ठीक कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. मसाले आता व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचं आणि पुन्हा हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. आता या मिश्रणामध्ये मगाशी तयार केलेलं पीठ घालायचं. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता कढईवरती झाकण ठेवून 2 मिनिटं वाफ काढायची. आता हे वड्यांसाठीचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. हे पीठ आता थोडं थंड झालेलं आहे. आता ते हाताने मळून त्याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. पीठ आता हे छान मळलेलं आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून हे पीठ अर्धा तासासाठी झाकून ठेवायचं, म्हणजे हे पीठ छान मुरतं. आता या पिठाचे आपण वडे तयार करून घेऊया. इथे मी बटर पेपरचा वापर केलेला आहे. तुम्ही रुमालावरती सुद्धा किंवा प्लास्टिकच्या शीटवरती सुद्धा वडे थापू शकता. लहान किंवा मोठा तुमच्या आवडीप्रमाणे पिठाचा गोळा घेऊन त्याचे वडे थापायचे. हे वडे जास्त पातळ थापायचे नाहीत, नाहीतर ते फुलत नाहीत. वडे जर थोडे जाडसर ठेवले तर ते तेलामध्ये छान फुलतात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मध्ये होल तयार करू शकता. अशा पद्धतीने आपण पहिला वडा तयार केलेला आहे. हे वडे आता गरम तेलामध्ये तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता वडे किती छान फुललेले आहेत ते. दोन्ही बाजूनी सोनेरी रंग येईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे. हे वडे तळता तळताच ते ताटातून पोटामध्ये कधी गुडूप होतात ते कळतच नाही. अशा प्रकारे हे सगळे उरलेले वडे आता मी तळून घेणार आहे. चिकनसोबत खायला ही इन्स्टंट तयार होणारी कोंबडे वड्यांची रेसिपी तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी झाली हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही इथे बघू शकता हा मधी होल असलेला वडा देखील किती छान फुललेला आहे.
असे हे गरमागरम चिकन वडे आता तयार आहेत. इथे एक मी वडा तोडून दाखवलेला आहे, तुम्ही बघू शकता तो किती छान फुललेला आहे तो. ही होती गटारी स्पेशल चिकन वड्यांची रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.